नमस्कार, स्वाती रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि सकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवावं आणि लवकरात लवकर आणि झटपट, तर 10 मिनिटात आपली होणारी रेसिपी. तर आज आपण पाहणार आहोत palak puri, जी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडते. चला स्टार्ट करूया पालकपुरीला. पालक खाल्ल्याने आरोग्याला खूप फायदे होतात आणि पालकमध्ये खूप असे गुणधर्म आहे जे आरोग्यासाठी खूप म्हणजे अतिशय प्रभावी आहेत. तर आपण आज पाहणार आहोत पालकपुरीची रेसिपी. तर आपण नाश्त्याला काय बनवावं हा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. पोहे, उपमा, शिरा, डोसे, इडली खाऊन आपल्याला कंटाळा आला तर कधीतरी आपल्याला काही असं नवीन पदार्थ खाण्याची इच्छा होते. अशा वेळी नेमकं काय बनवावं हे सुचत नाही. तर आज आपण पाहणार आहोत palak puri. सकाळच्या नाश्त्यासाठी आणि लहान मुलांच्या डब्यासाठी palak puri बनवायची सोपी रेसिपी सांगणार आहे. तर चला स्टार्ट करूया. सर्वप्रथम पालक स्वच्छ धुवून एका पातेल्यात काढली आणि त्याला आपण उकळायला ठेवलेला आहे. आता एकीकडं मी मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे आणि त्याची पेस्ट बनवून घेणार आहेत. त्यानंतर आपल्याला पालक आपलं उकळून झाले की ते थोडेसे याच्यात जिरे टाकायचे, म्हणजे चांगली पेस्ट होते आणि चवीला पण छान लागते. आता इकडं आपली पालक छान अशी उकळून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला आपल्याला एका परातीत थंड होण्यासाठी टाकायचं आहे. आता हे पालकचं पाणी आणि पालक आपण थंड होण्यासाठी काढून घेतलेला आहे. आता आपण थंड झालं की आता याला मिक्सरमध्ये पालक टाकायची आणि ती मिक्सरमध्ये फिरून घ्यायची आहे. पाणी नाही टाकायचं, फक्त पालक आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. अशी छान आपली पेस्ट बनवून झालेली आहे पालकची. आता आपण ती त्या परातीत काढायची आहे आणि जे हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट होती जिऱ्याची, ती आपण आता त्याच्यात टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यात ज्वारीचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर आपण 2 चमचे टाकले. आपल्याला गव्हाचं पीठ टाकलं मी 1 वाटी. आपल्याला जेवढे पुऱ्या करायच्या आहेत त्या हिशोबाने आपण याच्यामध्ये कणिक भिजवायची आहे. आता याच्यामध्ये थोडेसे आपण ओवा टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी आपण तीळ टाकूया चवीला.
आणि मीठ टाकायचं आहे. मीठ पालकमध्ये असतंच, पण आपण थोडंसं आपलं जे चवीनुसार प्रमाण आहे ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये थोडं ज्वारीचं पीठ टाकलं मी 1 वाटी. आता बेसन पीठ आपण ॲड करूया. छान असं आपलं पालकचं कणिक भिजून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटायच्या आहे. तर अशा आपल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. आणि इकडं मी तेल तापायला ठेवलं होतं कढईत. छान अशा आपण पुऱ्या तळून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकतात किती छान अशी आपली सुंदर पुरी झालेली आहे. आणि त्यासोबत टमाट्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस किंवा आपली खोबऱ्याची चटणी, तुम्हाला जी छान वाटतं ते तुम्ही करून खाऊ शकता. सोपी आणि साधी आपली पालकपुरी झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला पालक रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना धन्यवाद.